परिसरातील समस्या लक्षात घेऊन प्रभाग क्रमांक 19 मध्ये स्वच्छता अभियानाची मागणी, रऊफ पठाण यांच्याकडून पाठपुरावा. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये गेल्या काही दिवसांपासून पसरलेल्या घाणीचे साम्राज्य आणि दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर परिसरातील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य रऊफ पठाण यांच्याकडे याबाबत पाठपुरावा केला. रऊफ पठाण यांनी परिसराची पाहणी करून नागरिकांच्या समस्या जाणून घेतले. त्यांनी धुळे महानगरपालिकेकडे या परिसरात स्वच्छता अभियान राबवण्याची विनंती केली आहे. गेल्या काही वर्षांपासून रऊफ पठाण यांनी परिसरात अनेक विकास कामे करून नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न केले आहे. यापूर्वी त्यांनी अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या मदतीने परिसरात रस्ते बांधून नागरिकांच्या दीर्घकाळच्या समस्या सोडवल्या आहेत. धुळे महानगरपालिकेने लवकरात लवकर या परिसरात स्वच्छता अभियान हाती घेऊन परिसरात लॉगिंग करण्यात यावे, तसेच जंतुनाशक औषधांची फवारणी देखील करण्यात यावी. तसेच परिसरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी विविध उपक्रम देखील राबविण्यात यावे, अशी मागणी देखील रऊफ पठाण यांनी केली आहे. या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. रऊफ पठाण यांच्या या प्रयत्नांना परिसरातील नागरिकांकडून मोठे समर्थन मिळत आहे. रऊफ पठाण हे सेवानिवृत्त PSI असून अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांचे अत्यंत विश्वासू शिलेदार आहेत. नामदार सत्तार यांनी धुळ्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आहे. त्यानुसार नामदार सत्तार यांच्या मार्गदर्शनात रऊफ पठाण यांनी शहरात आतापर्यंत लाखो रुपयांची विकासकामे मंजूर करून आणली आहेत. विशेषतः त्यांनी दुर्लक्षित मुस्लिम बहुल भागात विकासकामे करण्यावर भर दिला आहे. त्यांच्या कामांमुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. त्यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 19 मध्ये अल्पसंख्याक विकास कार्यक्रमांतर्गत परिसरात अनेक कामे मार्गी लागले आहे. यावेळी नागरिकांनी रऊफ पठाण यांच्या विकासकामांबद्दल समाधान व आनंद व्यक्त करत त्यांचे आभार देखील मानला आहे. आता रऊफ पठाण यांनी स्वच्छतेकडे लक्ष दिले आहे. परिसरात लवकरात लवकर स्वच्छता करण्यात यावी, अशी मागणी देखील रऊफ पठाण यांनी धुळे महानगरपालिकेकडे केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
19 नंबर वार्ड में से कई लोगों के मुझे फ़ोन आ रहे और मैं खुद वहाँ कल जाकर देखा हूँ कि वहाँ पर बहुत ही हालत ख़राब है। बारिश से जमा हुआ पानी पूरे नालियों में, रोडों पे, गलियों में जमा हुआ है। तो मेरी विनंती है नगर पालिका से कि वो जाकर वहाँ पर धुआं मारे या पाउडर मारे। वहाँ खूब मच्छर हो जाए है, डांस हो जाए है और कई छोटे बच्चों को डेंगू होने का संभव है। तो इसलिए मैं नगर पालिका से विनंती करता हूँ कि आप वो वहाँ पर जाकर पूरा हालत जायजा करके वहाँ पर साफ सफाई करे और उन पर फवारा मारे।